हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी लवकरच स्वयंपाकाला लागली, कारण आम्ही जाणार आहोत गार्डनमध्ये. तर चला, तुमच्याबरोबर पण शेअर करते.
बघा, आता मी चाललो. रमाक्का, पियुष आणि गेलं गार्डन मध्ये गाड्यावरती. आता आमची चाललो पळत पळत.
मग आम्ही जातो आता. लांब करणं, असा लांब करणं ते.
हा.
चलो.
चला, आता गार्डनमध्ये गेल्यावरती दाखवतो तुम्हाला.
हे बघा, आम्ही गार्डनला आलो पळत पळत. त्याच्यानंतर थोडेसा राऊंड मारला, पाच सहा चकरा मी आणि माझ्या बहिणीनी, आणि बसलो आता इथं. 8:30 वाजलेले तर मुलं काय मानूनच नाही राहिले घरी जायचं.
3, 4.
तर समीरला म्हणते चल चल, तर घाम आलाय त्याला लय.
8. येऊ.
वल्लागत झालाय सगळं.
चल ना समीर.
हा, थांब.
10 वाजता हे करायचं बंद होईल तर आपल्याला याच्यातच अटकून ठेवतील.
भाऊ, उडी मारून जाऊ.
एवढे मोठे लोक येतात, त्याले नाही ना आपणच.
उडी मारून जाऊ, काही टेन्शन नाही.
मग.
येऊ का? येऊ का?
तर
हा, इथं असं हा.
ती छुपली नाही रे अजून.
तिकडे बघू नका देऊ हा.
नाही, लपट.
येऊ का? येऊ.
तिच्यात पाव लागली, वल्ल झालं का?
नाही झालं, नाही झालं.
मानापासून असा येतो त्याला.
झालं ना, हे पाय बाय. हे पाय ना हे.
नाही ग.
आहे का?
हा, झालं. इकडून असं जास्त होतं हे बघ.
येऊ का?
हं. सगळं झालं ते.
येऊ? येऊ का?
समीरची पॅन्ट मस्त आहे, भारी. तिच्यात काय?
ठीक पैशी. शाने आवटे, शाने दिसली मला त्याच्यामध्ये आवटे. शाने आवटे.
तर चला, 8:30 वाजले तरी बी मुलं काय बाहेर निघायचं नाव नाही घेऊ राहिले.
चला, खाना खाने को.
हा, आता उद्यापासून आहे ना लवकर येत जाऊ आम्ही. किती वाजता?
7 वाजता.
नाही, 6 वाजता. 6, जास्तीत जास्त 6:30. 6:30 वाजता यायचं, म्हणजे मग 7:30 वाजेपर्यंत खेळलं तरी काही हे नाही.
7:30, 8 वाजले खेळ, बस स्वयंपाक गिपाक करून यायचं.
नाही, 8 वाजता जेवायचं. आमचा VIP time आहे <laughs> ते. 8 वाजता जेवायलाच लागतं. मग 7:30 वाजता जायचं आणि जेवण, थोडासा आराम करायचा आणि मग जेवण करायचं.
VIP राहणं, VIP खाणं, VIP माणसं मान. बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबानं, म्हणून जेवता तुम्ही VIP खाणं.
तर चला, भेटते थोड्या वेळाने. बच्चे निघायचं नावच नाही घेऊ राहिले. हा.
तू तिथंच, आम्ही आलो स्वच्छला.
ए शानी, जाईल ना, नाहीतर खेळू नको तू, नाहीतर खेळू नको तू.
शानी बघा किती भारी जाग्यावर छुपलेली आहे. आता कोणाला दिस
पोलीस खेळतोय, ती जेल आहे.
जेल आहे का? अच्छा, ह्या आमचा पोलीस. हे कोणी?
नाही, मी कोणत्या बी झुल्यामधून जाऊ. झुले काय, तू फक्त पोलीस आहे, तू पकड ना. नाही, तू पकड.
चल ग भैया, उठ, चल की. अय भैया, चल ना घरला. चला चला रे समीर, चल. हा, 2 मिनटं नाही आता आणि 1 मिनटं नाही, एक सेकंद नाही. चलो, चल समीर.
चल आता.
गार्डन बंद व्हायचा टाइम आला आता. उद्या लवकर येऊ आपण. किती वाजता यायचं माहिती आहे का? एवढे आणि एवढे किती? हे किती झाले? आणि एवढे. नाही ना बाय, प्लीज प्लीज, आजच्या दिवस.
2च मिनिटं ना.
नहीं नहीं, चलो चलो. शानी, तेरा क्या कहना है? तेरा क्या कहना है?
मम्मी, मम्मी, दोन राऊंड मारून येऊ दे मग.
हा, ते राऊंड आपण घरी जायच तो दोन राऊंड होऊन जातात. प्लीज चल आता. हे बघ, गार्डन बंद होतील. हे बघ किती वाजले. हां, मला उडी नाही ना मारतायत, बघ बरं. मला उचलून टाकशील का?
त्याच्यावर असं असं चढायचं वरी.
मला नाही ना चढतायत.
बांद्रावानी असं.
चलो.
चप्पल घाल पिऊ ईशानी, चप्पल घातली आणि तिकडून तिकडे जायचं मग.
पिऊ, ते निसटेले. पिऊ, निसटलेले ते, पडशील तू. काय करायचं बाई, आमची मुलं बाहेर निघायचं नावच नाही घेऊ राहिले. गार्डनमध्ये लोक जेवून आणि शतपावलं करायला आले आणि आमचं चाललंय घामगळेस तोर खेळणं. चला, आता काही करून घेऊन जाते, मुलांना बाहेर काढते गार्डनच्या. चल शानी, चल. पाहिजे झाली राजी आहे. तुम्ही लय जिद्दी लोक आहे, याच्याने तुम्हाला आणायला नाही पाहिजे.
एवढे.
जो जो रात्र व्हायला लागली, तो तो तुम्हाला हे होऊ राहिलं. चल.
येऊ, चाल, चाललो आम्ही. पिऊ, आम्ही चाललोय, चल.
चला.
चाल का? जाऊ दे, ती येते बरोबर. चल, बाय बाय.
इकडून चाल.
चलो, बाय.
आम्ही 5 मिनिटात जातो. इकडून चल ना बाई. जाऊ दे बाई. चिवडे, चल ना, आम्ही चाललो.
बाय शानी. बाय. आता 9 वाजले, आता आम्ही चाललो घरी. 9 वाजता गार्डनवरून. आता जेवण वगैरे करतो. चला मग, झोपून घेतो. Good night. चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.